राज्यात विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगाने मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनीही चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. आज मनोज जरांगे पाटील पुण्यात होते. येथे आयोजित करण्यात आलेल्या त्यांनी पुण्यातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. यानंतर माध्यमांशी संवाद साधला. आगामी काळात काय रणनीती असेल ते आताच उघड करणार नाही, नाहीतर devendra fadnavis लगेच डाव टाकतील, असे जरांगे पाटील म्हणाले. विधानसभा निवडणुकीबाबत कोणताच निर्णय घेतलेला नाही. आंतरवाली सराटीत बैठक घेऊ, तेथे समाज बांधवांशी चर्चा करून निर्णय घेणार आहोत. पुण्यातील एकवीस मतदारसंघाचा आढावा घेतला आहे, पण काही निर्णय झालेला नाही. काल समाजाचे पुण्यातील सर्व लोक उपस्थित नव्हते. वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विधानसभा निवडणुकीत आम्ही आमच्या विचारांचे उमेदवार देणार आहोत. एकही जागा सोडणार नाही, असे मनोज जरांगे पाटील यावेळी म्हणाले.